काल राज्याच्या नगरपालिकांच्या निवडणुकांचे निकाल आले आणि ज्या प्रकारचा कौल महाराष्ट्रातल्या जनतेनं भारतीय जनता पक्षाला दिलाय, भारतीय जनता पक्ष महाराष्ट्रातला निर्विवाद नंबर एकचा पक्ष हा काल जनतेने पुन्हा एकदा करून दाखवला. मी या कौल दिल्याबद्दल सर्वप्रथम महाराष्ट्रातल्या तमाम जनतेचं अतिशय मनापासून आभार मानतो की त्यांनी भारतीय जनता पक्षावर हा विश्वास या ठिकाणी दाखवला आणि हा विजय हा या तमाम महाराष्ट्रातल्या जनतेला मी अर्पण करतो. खरं म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा आशीर्वाद घेऊन आम्ही निवडून आलो आणि त्या दिवशीच आम्ही सांगितलं की राज्यकर्ते म्हणून आमच्या समोर ज्या ज्या वेळी राज्य कसं चाललं पाहिजे याचा प्रश्न निर्माण होईल, अडचण तयार होईल, मार्ग हवा असेल, त्यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्या प्रकारे राज्यकारभार चालवला त्यातनं आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या माध्यमातून जो मार्ग दाखवला त्या मार्गावर मार्गक्रमण करत हे सरकार सामान्य माणसाच्या आशा, आकांक्षा, अपेक्षा पूर्ण करण्याचा प्रयत्न करेल. गेली दोन वर्ष ही प्रचंड आव्हानाची वर्ष होती, दुष्काळ होता, वेगवेगळ्या प्रकारच्या आव्हानांचा सामना करावा लागत होता. पण अशाही परिस्थितीमध्ये आम्हाला हा विश्वास होता की आपण प्रामाणिकपणे काम करतो आहोत. आणि सगळ्यात महत्त्वाचं, अनेक लोक असं म्हणाले की विधानसभेच्या निवडणुकीमध्ये तर भारतीय जनता पक्ष लाटेवर निवडून आला. खरं म्हणजे आम्ही लाटेवर निवडून आलो नाही, आम्ही मोदीजींच्या सुनामीने निवडून आलो. लाट हा फार लहान शब्द असतो, पण ही सुनामी ही एक दिवसाची दोन दिवसाची नव्हती, कारण ही सुनामी विश्वासाची होती. एक सुनामी अशी येते की जिच्या लाटा मोठ्या असतात आणि त्या अस्त पावतात, पण ज्यावेळेस विश्वासाची सुनामी असते त्यावेळी समाज त्या विश्वासाच्या पाठीशी उभा राहतो. आणि मोदीजींसारखा एक पंतप्रधान जो सातत्याने गेले दोन अडीच वर्ष समाजातल्या शेवटच्या व्यक्तीला न्याय मिळाला पाहिजे याकरता आमूलाग्र बदल घडवणाऱ्या ऐतिहासिक अशा प्रकारचे निर्णय जे मोदीजींनी या माध्यमातून घेतले, मला असं वाटतं की हा जो कौल आहे त्या विश्वासाच्या बाजूला कौल आहे. मोदीजींनी जो विश्वास तयार केला आणि तोच विश्वास या महाराष्ट्रामध्ये पुढे नेण्याचं काम हे आपल्या सरकारच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं झालंय.
एक प्रकारे जर आपण बघितलं तर या देशामध्ये पहिल्यांदा एक असं सरकार की जे सामान्य माणसाचा विचार करतं. त्याही पेक्षा महत्वाचं असं आहे, निवडणुकीपूर्वी बोलणारे नेते आपण खूप बघितले, निवडणुकीपूर्वी आश्वासनं देणारे नेते खूप बघितले, निवडणुकीपूर्वी त्यांच्या भाषणाची धार ही आपण मोठी बघितली आणि निवडणुकीनंतर मात्र भाषणाची धार संपली आहे, आश्वासनं हवेत विरले आहेत आणि कारभार तसाच चाललाय, ही अवस्था आपण बघितली. पण देशामध्ये पहिल्यांदा आपल्याला हे चित्र पाहायला मिळत आहे की एक व्यक्ती निवडणुकीच्या आधी जे बोलला त्याही पेक्षा अधिक सक्षमतेनं या ठिकाणी देशामध्ये वेगवेगळ्या माध्यमातून आपल्या माननीय पंतप्रधानांनी काम सुरू केलं आणि खऱ्या अर्थानं भारत बदलतोय, महाराष्ट्र बदलतोय ही संकल्पना आज समाजाच्या समोर आपण त्या ठिकाणी मांडू शकलो आणि म्हणूनच आज खऱ्या अर्थानं लोकांनी आपल्याला हा कौल दिलाय. खरं म्हणजे आपण सगळ्यांनी एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की हा कौल मिळाला याचा अर्थ महाराष्ट्रातले प्रश्न संपले असा नाहीये. महाराष्ट्रातले सामाजिक प्रश्न असतील, आर्थिक प्रश्न असतील, हे प्रश्न आहेत. हे प्रश्न आज या ठिकाणी हा कौल मिळाल्याने, भाजप जिंकल्याने संपलेले नाहीत. पण एक गोष्ट निश्चित यातनं झालेली आहे की यातनं आम्हाला हा आत्मविश्वास मिळालाय की लोकांचा आपल्या प्रामाणिकतेवर विश्वास आहे. लोकांना वाटतं आहे, लोकांना माहिती आहे की जे काही सामाजिक प्रश्न आहेत, आर्थिक प्रश्न आहेत, वेगवेगळ्या समाजाचे निर्माण झालेले जे काही विषय आहेत त्या विषयाकडे अतिशय प्रामाणिक आणि सकारात्मक दृष्टिकोनातून ते सोडवण्याचा प्रयत्न भारतीय जनता पक्षाचं सरकार करताय आणि म्हणून लोकांनी आम्हाला या ठिकाणी हे मतदान केलंय. मी विश्वासानं सांगतो की ही जी प्रामाणिकता आहे, हा जो प्रयत्न आहे, याच्यामुळे आमचा आत्मविश्वास वाढला. आम्ही अधिक जोमानं, अधिक ताकदीनं समाजाचे विविध प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न या निमित्ताने करू आणि एक प्रकारे एक चांगला महाराष्ट्र जो आपल्याला घडवायचा आहे. खरं म्हणजे पंधरा वर्ष या महाराष्ट्रामध्ये ज्या प्रकारचं सरकार चाललं त्यानंतर महाराष्ट्राची घडी पुन्हा एकदा बसवणं याकरता अत्यंत मेहनत करण्याची आवश्यकता आहे. पण ती मेहनत शासनाच्या वतीनं, पक्षाच्या वतीनं अत्यंत चांगल्या प्रकारे करण्याचा प्रयत्न आपण करतो आणि त्यामुळे लोकांचा विश्वास आज या मतातनं या ठिकाणी व्यक्त झाला आहे.